दक्षिण सोलापूर तालुक्यातील बंकलगी येथे चारचाकी वाहनाने साळीदर या प्राण्याला चिरडले. त्यामुळे जवळगी रस्त्यावर रक्त आणि काट्याचा सडा पडला होता. प्राणीमित्र सामाजिक संस्थेचे मल्लिकार्जुन यांनी याची माहिती वन विभागाला दिली. वन विभागाने साळीदराचा मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदन केले. सध्या साळीदर या प्राण्याचा मिलनाचा काळ सुरू आहे. त्यामुळे ते संध्याकाळपासून सकाळपर्यंत बाहेर दिसतात. याच काळात दोन साळीदर फिरत असताना बंकलगी जवळगी रस्त्यावर वाहनाने एका साळीदरला चिरडले. या अपघातात एका साळीदरचा जागीच मृत्यू झाला आहे, तर दुसरे जखमी साळीदर पळून गेले.